धनगर समाजाच्या आरक्षणासाठी भरसभेत स्टेजच्या पोलवर चढून उडी मारण्याचा प्रयत्न, धनगर बांधवांनी त्या व्यक्तीला समजावून खाली उतरवले, मोठा अनर्थ टळला. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्या या मागणीसाठी धनगर समाजाच्या वतीने जालन्यात विराट इशारा मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात राज्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने एकवटले होते. या मोर्चा दरम्यान एका धनगर आंदोलकाने स्टेजच्या पोलवर चढून उडी मारण्याचा प्रयत्न केलाय, पण समाज बांधव आणि पोलिसांनी वेळेस हस्तक्षेप करत त्या आंदोलकांना खाली उतरवले, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे.
नाही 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 पडत, नाही पडत, तो नाही पडत. चला, आई माऊल्यांसाठी सर्वांनी पहिले जागा करायची आहे. आई माऊल्यांसाठी जागा करायची आहे. ए भैया, ए भैया, ए ए ए ए ए ए ए ए, कोणी त्याला हात लावणार नाही, कोणी त्याला हात लावणार नाही. सर्व बाजूला चला, काय होत नाही, आपला बांधव आहे, समजून घ्या. चला, काय विषय नाही, त्याला खाली.
क्रेनच्या थोडसा बाजूला सरका, बांधवाने थोडस बाजूला सरका. चला, बघ्याची भूमिका घेऊ नका, लवकर पुढे सरका, महिलांना जागा द्यायची आपल्याला.